तर दूध उत्पादक शेतकरी भावांनो, आज आपण पाड्यांचं संगोपन, कालवडींचं संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर आपले सुशांत जाधव सर आहेत, त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये टॉप ब्रीडच्या गायी स्वतः सिमेंट्सवर तयार करून घरीच बनवलेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्या दूध सुद्धा देत आहेत. आणि आपल्या वातावरणामध्ये जर अशा पद्धतीच्या चांगल्या इम्पोर्टेड सिमेंट्सच्या गायी तयार केल्या तर निश्चितच आपण आपल्या वातावरणामध्ये वाढवून त्यांच्यापासून चांगला दूध काढू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याकडून कालवडींचं संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे या संदर्भातली माहिती घेणार आहोत.
ही जी कालवड आहे ही आम्रपाल म्हणून बुल आहे आपल्या भारतामध्ये, चांगला बुल आहे अगदी आम्रपाल, बायफचा बुल आहे.
आम्रपाल.
हा, त्याची ही कालवड आहे. ही बायफचा अथर्व आहे, त्याची ही कालवड आहे. आता ही 3-3.5 महिन्याची कालवड आहे, ती 1.5 महिन्याची कालवड आहे. आता ही समोर आहे ती 50,060 NDDB Denmark, त्याची कालवड आहे. ही आपण घरी तयार केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही या बघू शकता, इकडे बघा, बघा हे अशी ही एक 7 ते 8 महिन्याच्या, 8-9 महिने या गाईचं वासराचं वय असेल ते व्हाईटवाले. आणि ते जे आहे ते मिसोर आहे, ते वर्षभराचं वासरू आहे बघा. बरोबर. मुक्त असल्यामुळे हा चांगला परिणाम होतो या गायींना. जेवढं तुम्ही गायी किंवा पाड्या तुमच्या मोकळ्या ठेवाल तेवढे त्यांना त्यांची वाढ वगैरे व्यवस्थित होते. जशी आता ही पण आपण घरी तयार केलेलीच कालवड होती, ती आता मोठी आली. उद्या भविष्यात त्या दोन्ही सुद्धा त्या लेवलला होतील. ते समोर आहे ती सुद्धा वॉल्टरचीच कालवड आहे, NDDB Walter 40121 म्हणून बुल नंबर आहे, त्याची ती कालवड आहे समोरची बघा ती.
मग आता हे आपण इम्पोर्टंट सिमेंटचं झालं, पण त्यांचं संगोपन तिथून पुढचं कशा पद्धतीने केलं पाहिजे?
हा, संगोपनचा असा विषय असतो बघा, आपल्या इथे आहे ना एक काही काही लोकांचं म्हणजे चुकीच्या पद्धतीने संगोपन करतात. तर कसं मी बघितलंय की ते डिलिव्हर झालंय वासरू की त्याला उचलायचं आणि गायला दाखवायचंच नाही, लांब ठेवून द्यायचं.
हा,
आम्ही तसं करत नाही, आम्ही लगेच त्यांच्या पुढ्यामध्ये ठेवतो.
गाईला चाटायला ठेवत.
हा, तुम्ही उदाहरण तर बघा समोरच आहे बघा, ती गाय डिलिव्हर झाले, तिच्या पुढे आम्ही ते वासरू ठेवलेले आहे. ते विक्रीचं वासरू आहे तरी पण आम्ही ते ठेवलेले आहे तिकडे त्या गाई. विषय कसा असतो, वासरू तुम्ही ज्यावेळी पुढे ठेवाल तर पूर्णपणे ती आई तिचं जिभेने चाटून चाटून ते संपूर्ण तिच्या अंगावरचं जे आवरण ते चाटून घेते.
चाटून घे,
त्याने काय फरक पडतो, तर वासराची रक्ताभिसरण क्षमता चांगली होते.
चांगली होत.
दुसरी गोष्ट म्हणजे गाईला वार पडायला मदत होते किंवा तिला पाना द्यायला मदत होते.
हा हा,
म्हणजे हा परिणाम आहे. पण आपले लोक काय करतात, उचलून, ते पूर्णपणे चुकीचं आहे.
बाजूला ठेवतात, ते काय होतं, सवय लागते वगैरे असं.
नाही नाही, काय होत नाही त्याला, पूर्णपणे चुकीचं. आता आमच्या समोरच गाई आहेत ना बघा, आता यांना म्हणजे त्यांना आई कुठली आहे पण त्यांना माहित नसेल, ते सगळ्यांनाच आपली आई म्हणणार आणि काय होत नाही.
नाही, बरोबर.
दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही काय करतो की पहिला चीक पूर्णपणे 2-3 लिटर चीक, 4 लिटर चीक तिला जे जेवढं पिल पहिल्या स्टार्टिंगला तेवढं चीक तिला आम्ही पाजतो, पण बाटलीने पाजतो.
हम्म हम्म,
आपले बाटलीमध्ये दुधाची बाटली आहे.
अजिबात
आपले लोक ते बियरची बॉटल नाहीतर त्या औषधाची बॉटलने चीक पाजतात.
बरोबर.
ते एवढं बेकार वाटतं ना असं पिऊन, किंवा ते एक टप असतं, त्या टपात चीक पाजतात. तुम्ही 250 रुपयाची बॉटल घेऊ शकत नाही. तुम्हाला जर तुमचं चांगलं वासरू पुढे तयार करायचं आहे ना तर तुम्ही 250-300 रुपयाची बॉटल तुमच्या गोठ्यामध्ये ठेवली पाहिजे.
हा, ठेवली पाहिजे, तिला निप्पल असतो पुढे ती.
हे खूप महत्वाचं आहे. हा, आणि परत तुम्हाला मी बॉटल सुद्धा दाखवतो, या तुम्हाला मी दाखवतो.
हा,
आता ही डिलावल कंपनीची बॉटल, ही थोडी महाग आहे, पण बाकीच्या आपल्या बाकीच्या काही कंपन्या आहेत त्या 250-300 रुपयाला ह्या बॉटल भेटतात, 2.5 लिटर 3 लिटरच्या. ह्या जर तुम्ही गोट्यात ठेवलात तर तुम्हाला बरे म्हैस असो किंवा तुमचे गाईचं वासरू असो त्याला हे पाजायला खूप चांगलं आणि तुम्हाला बरोबर अंदाज येतो.
गाय.
याच्यावरती मार्किंग आहे बघा, 2.5 लिटर 2.5 लिटरपर्यंत अशी, हे 2 लिटर ते 2.5 लिटर, म्हणजे मी बरोबर ते तुमच्या वासराला याचा फायदा असा लक्षात घ्या, ज्यावेळी आपण वासराला पाजतो त्याचा तो चीक तयार होतो बघा, फेस तयार होतो, तो झाला पाहिजे.
हम्म. बरोबर. मग याचा फायदा काय होतो? हम्म. हेच तोंडाला ते.
दुसरी गोष्ट, हे बरोबर आपण जसं वासरू गाईला कसं पितं वासरू तोंडवर करून असं सेम ते फिलिंग, त्याच्यामुळे ते बरोबर त्यांचं ते पोटामध्ये जाऊन ते पचनक्रिया वगैरे चांगली होते ह्या गोष्टीमुळे.
हा, गाईला थानाला पित असले पिले.
आणि ज्यावेळी टप्पातून नाही, टप्पात पूर्णपणे चुकीचं.
म्हणजे टप्पात वगैरे पाजतात ते चुकीचं आहे पूर्ण.
आम्ही पहिलं पाजलो टप्पामध्ये, आम्ही पण पाजायचो, पण ज्यावेळी कळलं की नाही हे चुकीची गोष्ट, त्यापासून आम्ही ते पूर्णपणे बंद करून टाकलं. दुसरी गोष्ट आम्ही काय करतो, वासरू एकदा तुमचं वासरू आलं की एक 4 दिवस त्याला आम्ही बाकी काय देत नाही, फक्त चिक जो गाईचा असतो तो पूर्ण देतो. 4-5 दिवसानंतर आम्ही हळूहळू त्याला एवढं एवढं खाद्य, बाळ खाद्य जे असतं एवढं एकदम छोटं, 10 ग्रॅम 20 ग्रॅम 50 ग्रॅम बाळ खाद्य जे तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरा, मी असं कुठल्या कंपनीचं नाव सांगणार नाही, तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरा.
हम्म. खाद्य कोणतं वापरलं पाहिजे? बरोबर.
मी स्वतः हिंदुस्थान फीडचं वापरतो, एक नंबर खाद्य आहे ते वापरतो.
हम्म.
दुसरी गोष्ट, खाद्य हळूहळू वाढवायचं आणि त्याच्यानंतर 5-6 दिवसानंतर आम्ही त्याला पाणी द्यायला चालू करतो. आपले त्या भागात लोक पाणी देत नाहीत, 3 महिने पाणी पाजत नाही कोण वासराला.
हा, 3 महिन्यापर्यंत ओली वैरण आणि पाणी पाजत.
आम्ही काय नाही, आम्ही पाणी पाजतो, काही आम्हाला फरक नाही पडत, आम्ही 100% त्याला पाणी पाजतो. पण किती पाणी पाजायचं प्रमाण खूप कमी, एक एक मग.
हम्म.
पण आता विषय असा आहे की मुक्त गोट्यामध्ये असल्यामुळं दूधच तेवढं पितात, त्यांना पाण्याचे त्यांचं जेवढं पोट आहे किंवा त्यांची एवढी भूक आहे तेवढं त्यांना आपण दूध देतोय किंवा त्यात थोडं खाद्य देतोय, त्यामुळे त्या पाणी पित नाहीत, खूप कमी पाणी आपण त्यांना पाजतो. दुसरी गोष्ट, तुम्ही आता बघितलं वासरं मुक्त गोट्यामध्ये फिरतात, टप्प वगैरे ठेवले तरी कोणी तोंड घालत नाही पाण्यामध्ये, कारण त्याचं ऑलरेडी पोट भरलेलं असतं.
फिरतात.
आपल्या तर लोक काय करतात, 1 लिटर 1.5 लिटर दूध पाजणार आणि मग बादली ठेवतात पुढे पाण्याची, तिथे पाणी भरपूर पितं, मग तो प्रॉब्लेम होतो.
हम्म, बरोबर आहे. पाणी भरपूर पितात.
तुम्ही दूध पोट भरून पाजा, जनावरं काही कधीच पाहिजे जनावर पाणी पिणार नाही जास्त.
दूध किती महिन्यापर्यंत पाजायचं?
3 महिने मी दूध पाजतो बघा, 3 महिने पाजतो.
3 महिन्यांपर्यंत.
अगोदर 3-3 लिटर, परत 2.5-2.5 लिटर आणि शेवटच्या महिन्यामध्ये 2 लिटर आणि परत हळूहळू 1 लिटरवर असं कमी करून त्याचं दूध बंद करतो.
1 लिटरवर असं कमी करायचं.
तिसरी गोष्ट, परत आम्ही काय करतो, बरोबर 21-22 दिवस झाले, 25 एक शिंग, तिचे शिंकाळ्या खोडून घेतो आम्ही डॉक्टरला बोलवून, आणि एक 15-20 दिवसानंतर एक डोस देतो आपण जंताचा.
हम्म. हा.
प्रत्येक महिन्याला 3 महिन्यापर्यंत एक एक जंताचा डोस आपण त्याला
प्रत्येक महिन्याला जंताचा डोस दिला पाहिजे.
देतो हां, 3 महिन्यापर्यंत. त्याच्यानंतर मग परत काय तुम्ही 2 महिने 3 महिने तुम्ही दिलं तरी चालतंय.
म्हणजे रेग्युलर ग्रोथ होत राहते गायींची.
हां, परत फक्त आम्ही काय करतो बाबा, एक बोविग्रो म्हणून एक प्रोडक्ट आहे बघा वेटरिनाचा, तर तो आम्ही वापरतो प्रत्येक 3 बाटल्या तरी आम्ही त्याला पाजतो 1-1 लिटरच्या एका वासराला.
हम्म. म्हणजे किती महिन्यांपर्यंत एखाद्या गाय कालवडीचं संगोपन आपण केलं पाहिजे?
आता जोपर्यंत आपल्याला हे होत नाही, प्रेग्नेंट होत नाही, तोपर्यंत त्याला व्यवस्थित केलंच पाहिजे.
तर म्हणजे बाल्य अवस्थेतल्या.
बाल्यावस्थेत 5-6 महिन्यापर्यंत व्यवस्थित चांगलं फिडिंग मॅनेजमेंट केलं ना तर वासरू खरोखर तुमचं पुढे भविष्यात चांगली गाय तयार होऊ शकते आपल्या गोट्यामध्ये.
हा.
पुढे जाऊन किती महिन्यात म्हणजे
मी बघा आता काही लोक बोलतात एकदम हे की 9 महिने, 10 महिने, 11 महिन्यामध्ये वासरू गाभण जातं. तर माझं वैयक्तिक मत आहे 8व्या 9व्या महिन्यामध्ये आमच्याकडे वासरं हिटवर येतात. पण आम्ही जवळजवळ 14-15 महिन्यापर्यंत सिमेंट देतो.
पूर्ण त्याची तयारी झाली.
पूर्ण एकदा 15व्या महिना आला ना त्यानंतर सिमेंट द्यायचं. बरोबर ते 2 वर्ष व्हायला ते डिलिव्हर होतात. तोपर्यंत वासरू दुसरं होतं, म्हणजे दात लावतं, तर ताकद येते वासराला चांगली, कळलं का? त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. आदतमध्ये जर वासरू व्यायला अगोदरच लवकर 18 महिने, 19 महिने, 20 महिने, 21, तो प्रॉब्लेम होतात त्यांना जरा.
तर जाधव सरांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने या गायींचं मार्गदर्शन केलेलं आहे. पाड्यांचं संगोपन या कालवडींचं कशा पद्धतीने केलं पाहिजे. समोर पाड्या बघू शकता, टॉप ब्रीडच्या पाड्या आहेत या सगळ्या. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.